सुस्वागतम हा मानाचा.
हम साथ चल.
की आपल्यापर्यंत पोहोचणारा प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. मग तो
जीतेंगे, हाथ में हाथ चल.
निवृत्त झाल्यानंतर माझा यथोचित सन्मान आपण सर्व विद्यार्थ्यांनी केला. आता माझे विद्यार्थी एवढे मोठे वयाचे आहेत की समोर बसलेल्या विद्यार्थ्याला कदाचित वाटेल येता जाता मी त्याला एकेरी जर का हाक मारलं तर, कारण 38 वर्ष मी काम केलंय.
मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी.
कारण बोरघरमधल्या गावामधली एक मुलगी चार्टर्ड अकाउंटंट होते, यासारखा देवदुर्लभ योग नाही.
तसेच मुंबई मंडळाचे सुद्धा अध्यक्ष म्हणजे राजाराम मोहे आणि सर्व त्यांचे सहकारी, तसेच स्थानिक आणि मुंबईकर ग्रामस्थ, महिला मंडळ, आज आमच्या बोरघर ग्रामस्थांनी मुंबईकर मंडळाने विद्यार्थी गुणगौरवाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
शिक्षण जर पूर्ण झालं असतं तर मी अजून खूप काही चांगलं करू शकलो असतो.
समीर साखरे, समीर, नेहा नामदेव मोहे त्यांनी आपला नाव, आपल्या गावाचं नाव पंचक्रोशी उज्ज्वल केलेलं आहे. तर आम्ही मुंबईकर मंडळ, ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभार आहेत आणि त्यांना अभिनंदन अभिनंदन करतो.
पण मेहनत ह्याच्या मागे गेले तर त्यांचे पण खूप खूप मनोगत आभार. बाकी
विजय दिलीप साखरे यांना 5000चं पारितोषिक संगीता तेलगुरीने अनाऊन्समेंट केलं होतं, पण त्या येऊ शकल्या नाहीत, पण.